Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या चौदा जुलैच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आपली कृष्णा आणि बंब्या हे दोघे इकडे शहरामध्ये जी काही भाजी विकायची असते ती टेम्पोमध्ये घेऊन आलेले असतात आणि त्यावेळेस इकडे ही गौतमी म्हणजे पूजा आता ही ऑफिसमध्ये बसलेली असते. तर मंजू जी आहे ती मंजू या गौतमीला गौतमी गौतमी असा आवाज देत असते, परंतु गौतमीचं काही लक्षच नसतं, ती फक्त दुष्यंतचाच विचार करत असते. तेवढ्यामध्ये आता मंजू पुन्हा या गौतमीला पूजा असं बोलताच पूजा पटकन काय असं बोलते. त्यानंतर पूजा बोलते की काय झालं, तर मंजू बोलते की अगं तुझ्या बहिणीने मोबाईलवरती एस एम एस करून सांगितला की तुझी जी बहीण कृष्णा आहे ना तिचं लग्न मोडलंय, असंही मंजू जी आहे ती पूजाला सांगत असते. त्यावेळेस ही पूजा बोलते की तुला घरचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते ऑफिसमध्ये कशाला तू मला सांगतेस, जोपर्यंत ती अपशकुनी झिपरी आमच्या घरातून जात नाही ना तोपर्यंत मी गावात पाय ठेवणार नाही, कारण ती माझी बहीण नाही आहे, माझ्या बाबांनी तिला घरात आणलेलं आहे, फक्त तिच्यामुळेच आमच्यावर खूप वाईट वेळ आलेली आहे, असंही पूजा जी आहे ती मंजूला सांगू लागते. त्यानंतर इकडे आपल्या बाबांनी तिला घरी कशा प्रकारे आणलं हे सुद्धा सर्व सांगत असते. आता ही पूजा बोलते की मला ही लवकरात लवकर गडगंज श्रीमंत व्हायचं, तोपर्यंत गावात जायचं नाही पुन्हा, आणि त्याच दिशेने पहिलं पाऊल जे मला टाकायचं आहे ते मला खरोखर खूप चांगलं दिसतंय पुढचं, असं ही पूजा जेव्हा मंजूला सांगत असते तर मंजू बोलते की पूजा एक बोलू का, अगं दुष्यंत खूप जेन्युअन मुलगा आहे, तो टिपिकली हजबंड होणार नाही आहे, तुझ्या ज्या काही प्रेमाच्या व्याख्या आहेत ना त्या व्याख्येत तो बसत नाही आहे, तुझ्याशी तो लग्न पण करणार नाही आहे, तुला तो कसं ॲक्सेप्ट करणार, असं पण ही मंजू जी आहे ती ह्या पूजाला बोलत असते. तर पूजा बोलते की नाही, काही जरी झालं तरी मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे, मी आता त्याला लवकरात लवकर प्रपोज करणार आहे. तेवढ्यामध्ये इकडे ही मंजू बोलते की त्याला जर खरं सत्य समजलं तर काय, त्यावर पूजा बोलते की त्याला कोण सांगणार हे सत्य, हे जे सत्य आहे ते फक्त तुलाच माहीत आहे मंजू. मग मंजू तू तर त्याला सांगणार नाही हे पण मला माहीत आहे, असं पण ही पूजा ह्या मंजूला बोलत असते. इथून पुढे मला तू ऑफिसमध्ये पूजा नाही म्हणायचं तर गौतमी म्हणायचं, असं पण ही पूजा आता ह्या मंजूला बोलते. तर मंजू हो असं बोलते. तेवढ्यात दुष्यंत तिथे येतो. दुष्यंत बोलतो की काय गप्पा सुरू आहेत दोघींच्या. तेवढ्यामध्ये मंजू लगेच पटकन तेथून जातो. तेवढ्यामध्ये आता ही पूजा जी आहे ती आता ह्या दुष्यंतकडेच बघत राहते. त्यानंतर दुष्यंत बोलतो की अगं तुझं लक्ष कुठे आहे, मी किती वेळचं बघतोय तुझ्याकडे आणि तू का बोलायला तयार नाही आहे. तेवढ्यामध्ये बोल बोल, अरे मला काही नाही. तेवढ्यामध्ये इकडे दुष्यंत लगेच बोलतो की मला आज तुझ्याबरोबर कॉफी घ्यायला बाहेर जायचं आहे, येतेस का, असं पण दुष्यंत ह्या गौतमीला जेव्हा बोलत असतो तर गौतमी बोलते की अरे माझे खूप कामे पडले आहे, असं म्हणत ती आपल्या खुर्चीवरती जाऊन बसते. त्यानंतर इकडे दुष्यंत लगेच बोलतो की जाऊ दे, आपण कॉफी पियायला नाही जाऊ तर लांब रूटला जाऊयात असं पण इकडे दुष्यंत जेव्हा आता पूजाला बोलतो तर पूजा खूपच खुश होते. पूजा बोलते की काही प्रॉब्लेम नाही, जाऊयात आपण. असं दुष्यंत आणि पूजा दोघे एकाच गाडीमध्ये बसून गप्पा मार तिकडे लॉंग रूटला आलेले असतात. इकडे बंब्या आणि आपली कृष्णा हे दोघेही गाडीमध्ये बसून इकडे शहराकडे येत असतात. तेवढ्यामध्ये आता ही जी काही पूजा आहे ती ह्या दुष्यंतला बोलते की अरे मला एक म्हणायचं, एवढ्या पावसात मला खूप आईस्क्रीम खावंशी वाटतं रे. त्यावेळेस इकडे आता दुष्यंत आईस्क्रीम घेतो आणि ही जी काही कृष्णा आहे ही सुद्धा खूप खुश होऊन दुष्यंत बरोबर ती गाडीमध्ये बसून आईस्क्रीम खात असते. म्हणजे दुष्यंतच्या होटाला थोडीशी आईस्क्रीम लागते. आता ही पूजा जी आहे ती आपल्या बोटाने ती आईस्क्रीम थोडीशी बाजूला पुसून घेते. तेवढ्यात आता इकडे कृष्णा जी आहे ती टेम्पोमध्ये पाठीमागे बसलेली असते आणि बंब्या झोपलेला असतो. कृष्णा ही बंब्याला बोलते की अरे बंब्या बोल ना काहीतरी. आणि कृष्णाही आता बंब्याला उठवण्याचा खूप प्रयत्न करत असते, परंतु बंब्या काही उठायला तयार नसतो. कृष्णाला झोप पण येत असते. इकडे ही पूजा जी आहे ती दुष्यंतकडेच एकटक बघत राहते. दुष्यंत गाडी चालवत असतो, गाडीमध्ये गाणी लावलेली असतात. त्यावेळेस आता दुष्यंत लगेच गाडी चालवत असताना ही पूजा आपल्या मनाशी बोलते की आता हीच वेळ आहे याला प्रपोज करायची, चान्स तू घालू नको पूजा, असं पूजाचं मन त्याला सांगतं. त्यानंतर पूजा ही या दुष्यंतला बोलते की मला तुझ्याशी बोलायचं आहे थोडंसं. तर दुष्यंत बोलतो की बोल की पूजा, काय बोलायचं आहे ते. नंतर ही पूजा लगेच बोलते की अरे डी, मला तुझ्याशी बोलायचं आहे थोडंसं. तेवढ्यामध्ये इकडे आता ही पूजा पुन्हा ह्या दुष्यंतला I I म्हणत असते. आता दुष्यंत बोलतो की अगं बोल ना. तेवढ्यामध्ये दुष्यंतचं लक्ष पूजाकडे असतं आणि हा जो काही आपला कृष्णाचा गाडी ड्रायव्हर असतो तो पण टेम्पो घेऊन समोरून येत असतो. आता दोघांच्या नेमकं गाडीची समोरासमोर धडक होणार, तेवढ्यामध्ये टेम्पो ड्रायव्हरवाल्याने ब्रेक दाबलेलं असतं आणि दुष्यंत पण गाडीचं ब्रेक दाबतो, परंतु ज्या टेम्पोमध्ये ज्या काही भाज्या असतात त्या सर्व खाली सांडतात. तेवढ्यामध्ये आता कृष्ण आणि बंब्या गाडीच्या खाली उतरतात. इकडे ही पूजा जी आहे ती पण गाडीच्या खाली उतरते. आता कृष्णाला ही पूजा बघते आणि पूजा आपल्या मनाशी बोलते की ही तर कृष्णा आणि ही इथे कशी. आता पूजा पटकन गाडीच्या आड जाऊन लपते. तेवढ्यामध्ये कृष्णा आता दुष्यंतसमोर येऊन उभी राहते. आता दुष्यंत थोडासा हसतो, कारण त्याची गाडी जी काही चिखलात फसलेली असते ती या मुलीनेच काढलेली असते हे दुष्यंतने ओळखलेलं असतं. त्याची गाडी काढल्यानंतर याने आपल्या अंगावर चिखलाचं पाणी कसं उडवलं होतं हे चांगलंच कृष्णाच्या मनामध्ये असतं. कृष्णा बोलते की काय हो बुंगाट पाहुणं, त्या दिवशी माझ्या अंगावर पाणी उडवलं आणि निघून आले. तर आता दुष्यंत लगेच बोलतो की अहो असं काय बोलता. तर हा बंब्या लगेच या दुष्यंतला बोलतो की तुम्ही झाल्या रॉंग साईडने, आमची साईड जी होती ती बरोबर होती, तुमची साईड चुकली असं पण इकडे बंब्या आता या दुष्यंतला बोलतो. तर दुष्यंत बोलतो की ठीक आहे, माझ्याकडून चूक झाली, त्यानंतर आता दुष्यंत या ड्रायव्हरला बोलतो की अरे तुला दिसत नाहीस का, एवढी मोठी गाडी समोरून येते, डोळे झाकून गाडी चालवतोस का? तेवढ्यामध्ये कृष्णा बोलते की बुंगाट पाहुणं, गलती तुमची आहे, ड्रायव्हरला बोलायचं काहीच काम नाही. पूजा तर गाडीच्या आड उभं राहून सर्व काही ऐकत असते. कृष्णा बोलते की आमचं खूप नुकसान झालंय, ते कोण भरून देणार? तर दुष्यंत बोलतो की नुकसान काहीच झालं नाही. तेवढ्यामध्ये कृष्णा बोलते की थांब थांब, तुम्हाला दावते माझं नुकसान किती झालं. असं म्हणत खाली जे काही भाज्या पडलेल्या असतात त्या सर्व एका टोपलीमध्ये कृष्णा ही उचलून घेते आणि बोलते की दावतेच माझं काय नुकसान झालं. तेवढ्यामध्ये पूजा आपल्या डोक्याला हात लावते आणि बोलते की या डी सोबत ती काय बोलते, आता मला प्रपोज करायचं होतं डीला आणि हिचं काय मध्येच वेगळंच निघलंय, आमच्यामध्ये आली ही झिपरी, असंही पूजा आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर दुष्यंत तर गाडीजवळ उभा असतो, पूजा बघत असते. त्यानंतर कृष्णा आता त्या सर्व टोपल्यांमध्ये भाज्या घेऊन येते आणि या दुष्यंतला बोलते की बघा हे नुकसान झालं एवढं माझं. दुष्यंत लगेच आपल्या खिशामधून पॉकेट काढतो आणि बोलतो की किती पैसे झाले तुमचे. तेवढ्यामध्ये बंब्या बोलतो की सतराशे रुपये झालेत आमचे. तेवढ्यामध्ये दुष्यंत बोलतो की काय एवढ्या एवढ्या भाज्यांचे सतराशे रुपये झालेत का? त्यावर इकडे कृष्ण बोलते की गाडीच्या पाठीमागे चला, दावते मी तुम्हाला किती नुकसान झाले. तेवढ्यामध्ये कृष्ण आता हे सर्व जेव्हा बोलत असते तेव्हा पूजा सर्व ऐकत असते. आता दुष्यंत आपल्या खिशातून दोन हजार रुपये काढतो आणि कृष्णाच्या हातात देतो. कृष्ण बोलते की अहो तुमच्या शहरातल्या मुलांना काय माहीत, आम्हाला रात्री दारे धरावं जावं लागतं. दारे धरणं म्हणजे माहीत आहे का काय असतं? शेतीला पाणी भरायला जाणं रात्रीच्या वेळी त्याला दारे धरणं म्हणतात, असं कृष्णही दुष्यंतला बोलतंय. कर्ज फेडता फेडता आमचं आयुष्य निघून चाललं हो ह्या शेतकऱ्यांचं, तरी शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही आणि आता तर तुम्ही माझं नुकसानच केलं, असं पण इकडे ही जी काही आपली कृष्णा आहे ती दुष्यंतला बोलत असते. बोला पटकन, पैसे तुमचे एवढे जे काही मला दिलेत त्यातील तीनशे रुपये तुम्हाला मला मागे द्यायचे आहेत, माझे सतराशेच झाले आहेत, असं कृष्णाही या दुष्यंतला बोलते. त्यानंतर इकडे आपली कृष्णा जी आहे ती बंब्याला विचारते की सतराशे म्हणजे किती रे? तेवढ्यात आता हा जो काही आपला बंब्या आहे तो हळूच सांगतो की अगं सतराशे म्हणजे शंभरच्या सतरा नोटा. तेवढ्यामध्ये इकडे कृष्णा बोलते की जेवढं आमचं नुकसान झालं तेवढेच पैसे आम्हाला द्या, एक रुपयासुद्धा जास्त नको, असंही कृष्णा आता ह्या दुष्यंतला जेव्हा बोलते दुष्यंत बोलतो की एवढेच आहे, माझ्याकडे सुट्टे पैसे नाही ते. त्यावर इकडे कृष्णा आता ते सर्व पैसे हातात घेते. कृष्णा ही बंब्याला बोलते की जा एक हळदीची पिशवी घेऊन ये. त्यावर बंब्या आता हळदीची पिशवी आणण्यासाठी जातो. इकडे ही पूजा हळूहळू डोकावून बघत असते. त्यानंतर बंब्या ती हळदीची पिशवी घेऊन येतो आणि ह्या आपल्या दुष्यंतला बोलते की ही आहे उरलेल्या पैशांची हळद, हळद आहे, एकदम प्युअर हळद आहे ही, असं पण ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते. तरी आहेत आम्ही दलाल नाही, ते कुणाचे पाच पैसेसुद्धा जादा घेणार नाही आहे, असं पण इकडे कृष्णा ही दुष्यंतला बोलते. कृष्णा ह्या दुष्यंतकडे बघते आणि बोलते की बुंगाटा पाहुणे येतो आम्ही आता. तेवढ्यामध्ये दुष्यंत आता कृष्णाकडेच बघत राहतो. ड्रायव्हरलाही कृष्णा बोलते की चला पटकन गाडी काढा. त्यानंतर आता ज्या काही त्या खाली भाज्या सांडलेल्या असतात त्या बंब्या आणि कृष्णा सर्व गोळा करतात आणि त्या टेम्पोमध्ये टाकतात आणि हळूहळू आता टेम्पोमध्ये बसून इकडे पुन्हा निघतात. तर तो टेम्पो जो आहे तो तेथून जातो. आता ही पूजा गुपचूप हे सर्व बघत असते. तेवढ्यामध्ये पूजा आता समोर येते. दुष्यंत बोलतो की अगं तू कुठे होतीस, लपून बसली होतीस की काय इतके वेळ, असं दुष्यंत या गौतमीला विचारत असतो. तेवढ्यामध्ये या दुष्यंतच्या हाताला थोडंसं ब्लड आलेलं ह्या गौतमीला दिसते. गौतमी लगेच बोलते की अरे डी तुला किती लागलंय ते. तेवढ्यामध्ये समोर जी काही हळद असते त्या पिशवीतून थोडीशी हळद ही पूजा काढते आणि दुष्यंतच्या त्या बोटावरती लावत असते. तेवढ्यामध्ये कृष्णा जी आहे ती गाडीमध्ये बसून चाललेली असते आणि ती वळून आता दुष्यंतकडे बघत असते. दुष्यंत पण तिच्याकडे वळून बघत असतो. पूजा ही या दुष्यंतच्या त्या बोटावर थोडीशी हळद टाकते. दुष्यंत तिला विचारतो की तू कुठे होती ते सांग. तर पूजा बोलते की अरे एखादी मुलगी जर सोबत दिसली ना तर लगेच भांडायला येते, त्यामुळे मला नव्हतं भांडायचं म्हणून मी गाडीच्या मागे जाऊन बसले होते, बाकी काही नाही. आणि तसंही गावाकडच्या गावंढळ मुली ज्या आहेत ना त्या मला आवडत नाही. आपल्या मुलांशी ते हात पकडण्याचा प्रयत्न करतात आणि डोक्यावर नाचतात ह्या गावंढळ मुली, असं पण पूजा ही या आपल्या दुष्यंतला बोलते. त्याला कृष्णाचीच खूप आठवण येत असते. त्याला समोर कृष्णा दिसत असते, कृष्णाचं ते बोलणं ते सर्व समोर दिसत असतं. दुसरीकडे आता ही अगदी जो काही टेम्पो मार्केटला आणायचा असतो तिथे आलेली असते आणि बंब्याला ती उठवते आणि बोलते की उठ आता आपली गाडी आलेली आहे इथे. तर ही कृष्णा बंब्याला बोलते की जा गाडी सोडून ये. तर बंब्या बोलतो की ठीक आहे. बंब्या आता गाडीमध्ये बसून ती गाडी सोडवण्यासाठी जातो. इकडे आता ही कृष्णा तिथे जवळ उभी असते आणि ती आता उतरून लगेच आपल्या घरी जाते. इकडे सावित्री जी आहे ती दरवाजा उघडते आणि कृष्णा आता घरामध्ये जाते. समोर कृष्णाला बघून सावित्री खूप वाकड्या नजरेने पुन्हा या कृष्णाकडे बघते. सावित्री आपल्या मनाशी बोलते की अजून उजाडलंही नाही आणि ह्या पनोतीचं दर्शन झालंय, आजचा दिवस काही चांगला नाही जाणार, असं सावित्री ही आपल्या मनाशी बोलते. देवी आई तूच सांभाळ ग मला, असं सावित्री ही बोलत असते. तेवढ्यामध्ये ही आपली भक्ती जी आहे ती जवळ असते. ती लगेच बोलते की आई काय झालं, अगं एवढी सकाळी सकाळी कशाला चिडचिड करते, असं ही भक्ती आता आपल्या आईला विचारते. त्यानंतर कृष्णा जी आहे ती भक्तीकडे बघते. म्हणजे सावित्री बोलते की सकाळी सकाळी पनोतीचं दर्शन झालंय, दिवसभर आज मला खूप बोर जाणार आहे, या अपशकुनीचं तोंड बघितलं ना माझं डोकंच फिरतंय, असं पण ही सावित्री बोलत असते. तर भक्ती बोलते की अगं आई असं नको बोलू, त्या बिचारीला अपशकून वगैरे काही नसतं आई, असं भक्ती आपल्या आईची समजूत काढत असते. तेवढ्यामध्ये इकडे सावित्री बोलते की तू काय तिची एवढी बाजू घेऊ नको, तिची बाजू कशासाठी घेते, हिला बघितलं की माझी तळपायाची आग मस्तकात जाते, असं सावित्री ही बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे भक्ती आपल्या आईला बोलते की आई तू शांत बसणार आहेस की नाही? तर कृष्णा आता ह्या आईला बोलते की आई शांत बस, माझ्यावरून प्लीज वाद घालू नका. तेवढ्यामध्ये आता भक्तीला खूप वाईट वाटत असतं. कृष्णा आता जेवढे काही पैसे भाजी विकून आलेले असतात ते सर्व पैसे कृष्णाही आता या भक्तीला बोलते की हे बघ, एवढे पैसे आले आहेत, पाचशेच्या वीस नोटा आहेत ह्या आणि ह्या पाचशेच्या दहा नोटा आहेत, आजची कमाई माझी, असं कृष्णाही ते सर्व पैसे आता भक्तीला दाखवते आणि बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे सावित्री सर्व काही बघत असते. तेवढ्यामध्ये इकडे कृष्णा लगेच बोलते की अगं मला आकडेमोड करता येत नाही म्हणून तुला सांगते हे पैसे. तेवढ्यामध्ये ते पैसे आता कृष्णाही भक्तीच्या हातात देणार तरच ही सावित्रीमध्ये ते पैसे हिसकावून घेते. आता कृष्णाला खूप वाईट वाटतं. सावित्री लगेच बोलते की हे फक्त पंधरा हजार रुपयेच का? तर इकडे कृष्णा हो असं बोलते. कृष्णा बोलते की यामधील वीस नोटा ज्या आहेत त्या कर्जाच्या आहेत, आठ ज्या नोटा आहेत त्या घर खर्चासाठी आहेत आणि दोन नोटा विहीर खाण्याच्या सामानासाठी आहे, असं कृष्णा ही सावित्रीला बोलते. तर सावित्री लगेच बोलते की तुझी ती विहीर यांनी तुम्ही दोघींनी आमचा विहिरीचा तळ गाठलाय, असं पण सावित्री ही भक्तीसमोर बोलत असते. भक्ती या सावित्रीला बोलते की अहो आपलं जे काही सावकाराचं कर्ज होतं ते कृष्णाने फेडलंय, विहीर कोणी खांदली? कृष्णाने खांदली. ती मुलगी एवढी शेतात राबते तेव्हा चार घास खायला मिळतात. आज ती जर नसती ना तर आपल्यावर काय वेळ आली असती. राहिलेलं हे छप्परसुद्धा सावकाराच्या घशात गेलं असतं. तिच्यामुळे चार पैसे घरात येतात आणि तू तिलाच बोलतेस का आई, असं ही भक्ती आता आपल्या आईला बोलते. तेवढ्या सावित्री लगेच बोलते की ती काही उपकार नाही करत, पैसे देते ते, ती या घरात आली आणि माझं कुकू गमावलं, असं सावित्री जेव्हा बोलत असते तेव्हा आता ही कृष्णा जी आहे ती भक्तीला बोलते की जाऊ दे भक्ती दिदी, तू गप्प बस. तर भक्ती बोलते की अगं ही तुला काही बोलतेस, मी कशी गप्प बसू सांग ना. तेवढ्यामध्ये कृष्णा बोलते की जाऊ दे, शेवटी ती आई आहे आपली, असं नाही बोलायचं काही पण. या कृष्णाकडे बघते आणि ते पैसे सावित्री डब्यामध्ये ठेवून देते. त्यानंतर कृष्णा ही भक्तीला बोलते की जाऊ दे, तिच्या बोलण्याने मला काही होणार नाही, शेवटी मी काही उपकार नाही केले, माझं जे काही कर्तव्य आहे ते मी पूर्ण करते, असं कृष्णा आता भक्तीला सांगत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही जी काही गौतमी आहे म्हणजे पूजा, ती मंजूला सांगते की मी आज काही जरी झालं तरी डीला प्रपोज करणार आहे. आणि खूप छान ही गौतमी तयार होते, अगदी छान ड्रेस घालते आणि हातामध्ये गुलाबाचं फूल घेऊन इकडे ह्या दुष्यंतसमोर येते आणि I love you Dushyant असं म्हणते. तेवढ्यामध्ये इकडे ही जी काही आपली बायजाबाई असते ती आता घरात असते आणि ही आपली कृष्णा आणि भक्ती ह्या दोघी जयकांतचा जो काही हप्ता आहे तो देण्यासाठी त्याच्या घरी येतात आणि जयकांतला ते पैसे देऊ लागतात, परंतु डब्यामध्ये पैसेच नसतात. आता कृष्णाही जयकांतला बोलते की तुझा हप्ता घेऊन आम्ही उद्या येतो. आणि इकडे बायजाबाई जे असतात ते आता ह्या कृष्णाचं बोलणं ऐकत असतात. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.